baramatiमध्ये महायुतीमध्ये पुन्हा वाद पाहायला मिळतोय. गणेशोत्सवानिमित्त उभारलेल्या कमानीवरील अजित पवार यांचे फोटो शिंदे गटानं काळे कपडे टाकून झाकलेले आहेत. शिंदे गटाच्या सुरेंद्र जेवरे यांनी हे बॅनर झाकलेले आहेत आणि या प्रकरणी सुरेंद्र जेवरे यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. राज्यभरातील वादानंतर आता थेट शिंदे गट विरुद्ध अजित पवार यांची राष्ट्रवादी हा संघर्ष त्यांच्याच baramatiमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. मंगेश कचरे आपल्याला अधिकची माहिती देत आहेत. मंगेश, आपण पाहतोय baramatiतच महायुतीत पुन्हा वाद पाहायला मिळतोय, काय एकंदरीत अपडेट्स आहेत?
baramatiमध्ये महायुतीमध्ये पुन्हा एकदा संघर्ष पाहायला मिळतोय. baramatiमध्ये एकनाथ फेस्टिवलचं आयोजन शिवसेनेच्या वतीने करण्यात आलं होतं, मात्र यामध्ये अजित पवार यांना उद्घाटनासाठी बोलवलं होतं, मात्र या ठिकाणी अजित पवार उद्घाटनाला न आल्याने आज सकाळी सुरेंद्र जेवरे या कार्यकर्त्यांनी अजित पवारांचा फोटो हा काळ्या कापडाने झाकलेला आहे. त्यानंतर जेवरे यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे.
निश्चित मंगेश, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.